नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे होळी, तो तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता इथे ना दुपार झाली आहे आणि मी स्वयंपाकाला लागली, म्हणजे अर्धा स्वयंपाक होत आलेला आहे, म्हणजेच पुरणाचा, कारण की होळी म्हटलं की पुरणाची पोळी ही आलीच. तर मग छान असं आहे ना पुरणाच्या पोळीचा बेत. तर तुम्ही पण काय करतात होळीच्या दिवशी? पुरणपोळीच करत असतील की नाही, आणि वेगळं काही करतात तर ते पण मला सांगा. छान आहे ना, अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या करत असते मी. तर चला आता पोळ्या करते आणि सुरुवात अशी खूप छान झालेली आहे व्हिडिओला. तर मग आज याच्यानंतर काय काय होणार आहे हे सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. प्लस आज संध्याकाळी पूजा पण होळीची आणि मेन म्हणजे सत्यनारायण पण, कारण की दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करतच असते, तुम्हाला माहितीच आहे म्हणजे. पण तरी पण मग कसं दोन दोन पूजा असतात, तर सत्यनारायणच्या पूजाला पण आज थोडंसं लवकरच लागणार आहे मी. तर आता इथे ना माझं सगळं स्वयंपाक पण झालेला आहे आणि ओटा ते सगळं काही आवरून झालेलं आहे. तर काल आहे ना मी ना साबुदाणा आणि बटाट्याची आहे ना चकली बनवल्या होत्या. तर हे बघा खूप छान आणि मस्त झाल्या. पण काय झालं, काल इतकी गडबड झाली, सकाळी उठायलाच उशीर झाला, त्यात रुचिकाचा डब्बा आणि त्यात हे पण करायचं होतं मला, आणि उशिरा उठल्यामुळे सगळंच असं उशिरा उशिरा झालं. आणि त्यात जी सोऱ्या असतो ना आपला, हे बघा हा जो सोऱ्या आहे ना, हे बघा, तर याची जी प्लेट असते बघा, चकली आपण चकली बनवतो तशी प्लेट असते, पण ती मी ना नेहमी ज्या याच्या ज्या असतात ना प्लेट्स त्या एकाच ठिकाणी ठेवते, पण त्यात आहे ना ती प्लेटच नव्हती चकलीची. त्याच्यामुळे ना मग मी ना हे जे आहे ना हा आकार त्याने केल्या. त्याच्यामुळे काय झाल्या, त्या थोडीशा जाडसर झाल्या. त्याच्यामुळे ना मग ना हे बघा, त्या ना अशा थोड्याशा अशा जाडसर झाल्या, पण आहे ना मस्त झाल्यात. मी सकाळी 2 आदित्यला आहे ना तळून दिल्या, खूप छान आणि मस्त झालेल्या आहेत, कुरकुरीत आपल्या. तर आता आहे ना त्याला अजून एक ऊन द्यायचं आहे, पण आता माझ्या गॅलरीतलं कसं ऊन गेलं आहे, तर ऊन गेलं गॅलरीतलं, त्याच्यामुळे मी घरात घेऊन आली त्या. आता परत उद्या आहे ना अजून एक ऊन देईल मी. आणि सकाळी थोडंसं आभाळ पण आलेलं होतं, त्याच्यामुळे ते घरात घेऊन घेतल्या मी. आणि त्याच्यानंतर आता उद्या करणार आहे मी, आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये मी नक्की दाखवेल मी कशा बनवते त्या. आणि इतक्या फुगल्या मस्तपैकी ना त्या, खूप छान झाल्या. तर आमच्या दोघांना खूप आवडतात ह्या, म्हणजे यांना आणि मला. उपासाला आहे ना जास्त म्हणजे बाकीचं वेफर्स आणि ते खाण्यापेक्षा आम्ही ना ह्या चकल्या खातो, खरं खूप आवडतात म्हणून मी केल्या. तर बस आता इथे ना यांनी ना पूजेला लागणारं सगळं सामान पण घेऊन आलेले आहेत, फळं ते सगळं काही घेऊन आले. संध्याकाळच्या पूजेला सत्यनारायणची पूजन पूजा असते, ते स्वयंपाक झालेला आहे. बाकी नैवेद्य ते काढून ठेवलं मी. यांचं जेवण वगैरे झालंय सगळ्यांचं. तर फक्त आता रुचिका राहिली, रुचिका क्लासला जाते ना, त्याच्यामुळे मला तिला सकाळी डब्बा आणि ते द्यावंच लागतं, म्हणून काल खूप घाई झाली. तर चला आता ती पण येईल, ती पण जेवण वगैरे करेल. मी रस वगैरे पण करून ठेवला, रस, पुरणपोळी, छान असं कोबीची भाजी, सगळं काही झालंय, आमटी वगैरे सगळं स्वयंपाक छान झालाय. फक्त आता संध्याकाळचा सत्यनारायणचा प्रसाद राहिलाय करायचा बस. भजे पण आहे ना मी डायरेक्ट आता संध्याकाळीच करणार आहे, आता काहीच केलं नाहीये. चला आता आहे ना बाकीचं तर सगळं आवरलंय, थोड्या वेळ आता आराम करते. चला मग बोलते तुमच्याशी. दोघांचं चालू आहे रंगपंचमी खेळणं, आताच फुगे फुगवले तेवढे. काय रे
हॅलो तुमची
गॅलरीत
उघड रे.
<laughs> आताच फोडणं चालू आहे.
हा सरक आदित्य.
काही खरं नाही, कुठं फोडायचं आणि?
नको नाही का बरं का बरं का बरं का बरं?
अरे अरे अरे
अरे तिकडे तर काकू राहतात त्यांच्या हातात बाळ असत.
हो त्यांच्या अंगावर पडल. हो ना, नका रे, राहून दे, उद्यासाठी ठेवा, उद्या सकाळसाठी.
बॉस किती रे?
हा कुठे छोट? अरे बघू. अरे हे रुचिका पण ना फोडतील माझ्या अंगावर नाही तर. रुचिका आता आली आहे, 4 वाजले आणि खूपच उशीर झालाय तिला यायला. जा आवर जा तोंड हात पाय धु, जेवण कर. आईस्क्रीम खाऊन आली सांगतेय. चला जा जेवण कर जा, 4 वाजता जेवण आहे आता हेच. झोप.
डायरेक्ट होळीसाठी खाली जायचं असेल तेव्हा सुटणार.
नाही, संध्याकाळ. हां, संध्याकाळची पूजा.
काय होळीसाठी खाली जायचं?
चला, थोड्या वेळाने बोलते. यांचं दाखवत होते कधीपासून चाललंय कल्ला, नुसतं ते फुगे फुगवायचं. चला, बघितलंच आता माझी पूजा ते काही सगळं काही झालेलं आहे. आता ताट पण इथं तयार केलंय मी, कारण की आता पूजेला जायचं आहे होळीच्या. तर आता रुचिका रांगोळी आणि ते काढताय, ते त्या काकांना मदत करतीये. तर आता ते झालं की मग आम्ही सगळे जे बिल्डिंगमधल्या बायका आहेत त्या पूजा करायला जाणार आहे. तर आम्ही कशी पूजा करतो, काय करते मी, हे सगळं काही तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला. तर इथे ना होळीची तयारी चालू आहे, बघू शकता. आणि छोटीशी आहे, छान आहे. म्हणजे आमच्या बिल्डिंगमधली एवढी छोटीच म्हणजे आम्ही ना होळी करत असतो. तर ह्यावेळेस रुचिकाने छान अशी रांगोळी काढली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी मोठी, म्हणजे थोडीशी मोठी पण आहे आणि छान पण काढली आहे ती, बघू शकता मस्त काढती आहे. आणि हा व्हिडिओ माझ्या मते कोण आदित्य का श्रीपाद करतोय, म्हणजे दोघांपैकी कोणतरी, पण छान काढली तिने रांगोळी. तुम्हाला पण कशी वाटली ते पण नक्की कमेंट्स करून सांगा मला. आता इथे खाली आलो आहे आम्ही आणि होळी पेटवली आहे, म्हणजे पूजा वगैरे करून पहिले पेटवली, मग नंतरून आहे ना आम्ही सगळ्या बायका आहे ना म्हणजे ज्याच्या ज्याच्या पद्धतीने ना पूजा करत असतो होळीची. तर बघू शकता खूप छान अशी पेटली आहे.
ए अरे बोंबाव कोण मारणार आहे? मारा लवकर. हा, ए तिघ पण नाही मारत आहे. हा वाजव बेटा, जोरात वाजव. हा प्लेट तुटली पाहिजे.
घाम बघ किती आलाय.
खूपच आलाय. परत परत आधी ते परत परत.
परत परत.
तर आता आहे ना आमचे सगळ्यांचे जेवण झालेत. पूजा तुम्ही बघितलीच, खूप छान झाली. एवढंच का मी पूजा करताना नेमकी ती खूपच आहे ना पेटली, त्याच्यामुळे मला एवढी अशी ना पूजा करताना आली. खरं खूप गरम लागत होतं प्रचंड. पण त्यावेळी थांबावं, मग यांना पण आहे ना काम होतं, त्याच्यामुळे मग हे ना करून घेतली पूजा. नाहीतर थोड्या वेळ थांबली असती ना मग ती थोडंसं हे झाली असती. पण म्हटलं नको, लगेच घ्यावी पूजा करून. पण छान अशी पूजा झाली खरं. आणि ते ओटान ते आवरते मी आता. आणि यांना आहे ना आंबे खायचे होते दोघांना. जेवण झालं तरी पण मग त्यांना आंबे देते चिरून मी दोघांना. बस बाकीचं आमचं सगळ्यांचं झालंय, फक्त आता ओटा आवरायचा राहिलाय. आता मी ते आवरून घेतेय. तर चला मग हे आवरते मी आणि व्हिडिओ मी आजचा हा इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.